फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाने आता अत्यंत गंभीर वळण घेतलं आहे. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केल्यानंतर आता काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनीही पत्रकार परिषदेत धक्कादायक दावे केले आहेत. त्यांनी पीडितेवर झालेल्या अत्याचाराच्या तारखाच उघड केल्या असून व्यवस्थेवरच गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. वर्षा गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं की डॉक्टर महिलेवर लैंगिक अत्याचार कधी झाले, यामध्ये दोनही आरोपींचा खरंच समावेश आहे का, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. तर काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन संपदा मुंडे यांच्या अत्याचाराच्या नेमक्या तारखा जाहीर केल्या. गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार पीडित डॉक्टरवर पहिला बलात्कार 15 जून 2025 रोजी झाला, त्यानंतर दुसरा 10 जुलै 2025, तिसरा 5 ऑगस्ट 2025 आणि चौथा बलात्कार 20 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आला. या संपूर्ण कालावधीत डॉक्टर महिलेला ब्लॅकमेल करणे आणि धमकवण्याचे प्रकार सुरू होते, असा गंभीर आरोपही गायकवाड यांनी केला आहे. या प्रकरणात प्रशांत बनकर याचेही नाव असून त्याने पीडित डॉक्टरचा मानसिक छळ केला, तिला मारहाण केली आणि अपमानित केलं. या सर्व प्रकारामुळे ही घटना केवळ आत्महत्या नसून सुनियोजित हत्या असल्याचा दावा वर्षा गायकवाड यांनी केला. तर मुख्यमंत्र्यांच्या क्लीन चिटवर देखील वर्षा गायकवाड यांनी निशाणा साधला आहे. वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेवरही सडकून टीका केली. घटनेनंतर 2च दिवसांनी मुख्यमंत्र्यांनी फलटण दौरा केला आणि सभेत खासदार रणजित निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहणारे वक्तव्य केले. पीडित डॉक्टर मदतीसाठी सतत पत्र लिहित असताना मुख्यमंत्र्यांनी कोणतीही चौकशी न करता क्लीन चिट कशी दिली, असा सवाल गायकवाड यांनी उपस्थित केला. फडणवीस यांना नेमके कोणाला वाचवायचे आहे हा माझा प्रश्न आहे, असं म्हणत गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. आरोपींना क्लीन चिट देण्याची देवेंद्र फडणवीस यांना सवयच झाली आहे, असा टोलाही त्यांनी लगावलाय. या प्रकरणावरून व्यवस्थेनेच पीडित डॉक्टरच्या मनात अविश्वासाची भावना निर्माण केली. पोलीसच भक्षक झाल्याने राज्याचे काय हाल होतील अशी खंतही त्यांनी व्यक्त केली.